उमरेड पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा टाकत धडाकेबाज कार्यवाही केली आहे. 24 जुलै रोजी उमरेड पोलीस स्टेशनला गुप्त बातमीदाराकडून उमरेड शहरातील ग्रीन सिटी परिसरात काही इसम मिळून जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरेड येथील staff PSI Kiran Mahagave, PSI Manik Gutte, police हवालदार अश्विन डोबडे, पोलीस अंमलदार प्रशांत काळे, तुषार गजबे, सचिन हटवार, अमित अजबले हे ग्रीन सिटी उमरेड शहर घटनास्थळी येथे गेले असता त्यांना तेथे एका घराच्या साईडला काही इसम 52 तास पत्त्यांचा पैसे टाकून हारजीतचा खेळ खेळताना दिसले. उमरेड पोलिसांनी त्यांना सापळा रचून त्यांना पकडून त्यांचे नावगाव विचारले असता आरोपी निखिल गौतम दुधेकर, गुरुदेव सूर्यबान बोधे, सुमित रामचंद कांबळे, बाग्या उर्फ अतलेश दुर्योधन घाटे, वसंता श्रीराम गोलर, सर्व राहणार उमरेड अशी त्यांनी त्यांची नावे सांगितली. या प्रकरणी नगदी रुपये 3910 आणि दोन दुचाकी किंमत 70,000 रुपये असे एकूण किंमत 73,910 रुपयांचा मुद्देमाल आरोपी यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलाय. सदर आरोपी यांच्यावर पोलीस ठाणे उमरेड येथे कलम 12 अन्वये गुन्हा नोंद केला असून सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास PSI Mahagave हे करीत आहेत. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.